Makarsankranti खास केली जाणारी तिळगुळ पोळीची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. याला गुळ पोळी देखील म्हणतात. सर्वात आधी इथे आपल्याला कणिक ही मऊ अशी मळून घ्यायची आहे. पीठ मळून घेत असताना त्यामध्ये चवीपुरते मीठ आणि दोन चमचे तेल टाकून आपल्याला पीठ हे छान असं मळून घ्यायचं आहे व पंधरा ते वीस मिनिटं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला एक वाटी तीळ हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजल्यानंतर ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तीळ थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ टाकून घ्यायचं आहे. एक वाटी तिळाला एक वाटी गूळ तुम्ही वापरू शकता. गूळ हा चिरून घ्यायचा आहे. वाटताना त्यामध्ये थोडी विलायची आणि जायफळ टाकून घ्यायची आहे व मिक्सरवरती आता हे आपल्याला चांगले बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तिळगुळाची स्टफिंग भरून अगदी हलक्या हाताने आपल्याला पोळी ही लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर तव्यावरती ती दोन्ही बाजूंनी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. तुमच्याकडे तिळगुळ पोळी कशी करतात हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खुसखुशीत आणि खमंग तिळगुळ पोळी.